नमस्कार, श्री Swamisamarth सर्वांना. तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर ताईंनो आणि दादांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण ही माहिती पाहणार आहोत की Gurucharitra वाचन करण्याचे काय नियम आहेत, Gurucharitra पारायणाचे नियम काय आहेत. तर Gurucharitra पारायणाचे नियम म्हणजे ब्रह्मचर्य, सात्विक आहार आणि वाईट गोष्टी टाळणं. parayan करताना सकाळच्या वेळेतच 3 ते 4 या वेळेतच वाचन करायचं आहे आणि दुपारी 12 ते 12:30 या वेळेत वाचन हे थांबवायचं आहे, कारण तो श्री दत्तांचा भिक्षा घेण्याचा वेळ असतो. त्यानंतर parayan आपण करतो तर त्या सप्ताहामध्ये दुसऱ्यांच्या घरचं अन्न व खाण्याचीही काळजी घ्यावी. दुसऱ्यांच्या घरचे अन्न हे खाऊ नये. कोणीही कितीही वेगवेगळे नियम सांगू द्या, परंतु सप्ताह काळामध्ये तुम्हाला पारायणाचे महत्त्वाचे नियम आहेत ते त्या नियमांचं पालन हे करायचं आहे. तर सर्वात पहिलं म्हणजे तुम्हाला वेळेचं पालन करायचं आहे. शक्य करून पहाटे 3 ते संध्याकाळी 4 या वेळेतच वाचन करायचं आहे आणि दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये वाचन हे तुम्हाला थांबवायचं आहे. सप्ताह काळामध्ये तुम्हाला आहार हा सात्विक घ्यायचा आहे आणि शाकाहारी आहार हा तुम्हाला घ्यायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही फळे, भाज्या, दूध आणि दुग्धजन्य पदार्थही खाऊ शकता. सूर्यफूल आणि करडई तेलाचा वापर हा आवर्जून करायचा आहे. शेंगदाणा आणि सोयाबीन तेल हे शक्यतो तुम्हाला टाळायचं आहे. parayan काळामध्ये ब्रह्मचर्य, सत्य आणि अहिंसेचं पालन हे करायचं आहे. parayan काळामध्ये मांसाहार, मद्यपान हे करू नका. मांसाहार करू नका, मद्यपान करू नका. त्यानंतर तंबाखू, जुगार, वाईट विचार आणि वाईट वर्तन देखील तुम्हाला parayan काळामध्ये टाळायचं आहे. घरामध्ये स्वच्छता राखायची आहे. parayan करताना पूर्ण घराची स्वच्छता राखायची आहे. त्यानंतर दुसऱ्यांच्या घरचं अन्न हे तुम्ही खायचं नाही, परंतु आई, पत्नी किंवा बहिणीच्या हातचं अन्न खाण्यास तुम्हाला हरकत नाही. श्री Gurucharitra parayan हे वाचण्याची संधी मिळाली तर भाविक आहेत ते आवर्जून या संधीचा लाभ घेतात. या ग्रंथाचे एकूण 52 अध्याय आहेत, तर काही ग्रंथात 53 अध्याय देखील आहेत. श्री दत्तात्रय महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री Gurucharitra सांगितलं आहे आणि श्री Gurucharitra हा पाचवा वेद मानला जातो. श्री Gurucharitra हा साधासुद्धा ग्रंथ नसून तो एक दैवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्ररूप महाप्रासादिक आणि वरद ग्रंथ आहे.
श्री गुरुचरित्राचे पारायण हे अंतःकरण शुद्ध असताना करायचं आहे. तर तुम्हाला श्री गुरुचरित्र वाचन करण्यापूर्वी काही महत्त्वाचे नियम आहेत, तर ते नियम हे पाळणं गरजेचं आहे. तर ते नियम कोणते आहेत? तर सर्वात पहिला नियम हा की तुम्ही वाचन करण्यापूर्वी पहिल्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून सर्व जी काही तुमची कामं आहेत ती उरकून घ्यायची आहेत. त्यानंतर उजव्या हातावरती पाणी घेऊन संकल्प सोडायचा आहे. आचमन, प्राणायाम व देशकालादिकांचा उच्चार झाल्यावर ज्या उद्देशाने तुम्ही अनुष्ठान करणार आहात त्याचा उच्चार करून, म्हणजे देवतेला आपला हेतू सांगून त्या देवतेच्या कृपेने तो हेतू हा पूर्ण होण्यासाठी हे काम मी करत आहे असं सांगून पाणी सोडायचं आहे. यालाच संकल्प म्हणतात. तर संकल्पाचा उच्चार केल्याशिवाय तुम्ही पारायण हे करायचं नाही. अगदी निष्काम पारायण असले तरी श्री दत्तात्रय देवता प्रित्यर्थ किंवा श्री दत्तात्रय देवता कृपाशीर्वाद प्राप्त्यर्थ एवढा जरी संकल्प तुम्ही उच्चारायचा आहे. त्यानंतर कुलदैवत, गुरु, माता, पिता यांचे स्मरण करायचं आहे आणि त्यांचे आशीर्वाद घ्यायचे आहेत. वाचन करण्यापूर्वी भस्म लावायचं आहे. वाचनापूर्वी संध्याकाळी व 108 गायत्री जप हा आवर्जून करायचा आहे. देवासाठी एक पाट मोकळा ठेवायचा आहे, कारण पारायण काळात साक्षात दत्तगुरू हे फेरी मारतात. त्यानंतर वाचन हे तुम्ही मनातल्या मनात न करता मोठ्या आवाजात वाचन हे करायचं आहे. पुढचं हे नियम आहे की वाचन संपेपर्यंत तुम्ही आसन हे सोडायचं नाही. वाचन सुरू असताना मध्येच कोणाशी बोलायचं देखील नाही, मध्येच कोणाशी बोलू नये. त्यानंतरचा नियम हा तुम्हाला पाळायचा आहे की पारायण काळात देवापुढे 7 दिवस तुम्हाला अखंड नंदादीप तेवत ठेवायचा आहे आणि 7 दिवस तुम्हाला सुंदर छान अशी रांगोळी देखील काढायची आहे. कायिक, वाचिक, मानसिक ब्रह्मचर्य हे तुम्हाला निक्षून पाळायचं आहे. या 7 दिवसांमध्ये दाढी करू नये. या 7 दिवसांमध्ये पुरुषांनी दाढी करू नये. त्याचबरोबर केस देखील कापू नयेत आणि नखे देखील कापू नयेत. गुरुचरित्र पारायण काळामध्ये घरात तिखट, मीठ, आंबट, कांदा, लसूण यांसारखे पदार्थ हे तुम्ही खायचे नाहीत. हे परान्न तुम्ही कटाक्षाने टाळायचं आहे. एकभुक्त राहावं आणि सायंकाळी दूध प्यावे.
जमिनीवरती चटई किंवा पांढरे घोंगडे टाकून दत्तस्मरण करत निद्राधीन व्हावे. तुम्ही पलंगावरती किंवा कॉटवरती या 7 दिवसामध्ये झोपायचं नाही. समारोपाच्या दिवशी नैवेद्य करायचा आहे. पारायण ज्या दिवशी पारायणाची सांगता होणार आहे त्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य करायचा आहे. रोजचं वाचन झाल्यानंतर पोथी बंद करू नये, ती उघडीच ठेवायची आहे आणि आसनावरून उठण्या अगोदर तिला हळद कुंकू व फूल वाहून नमस्कार करायचा. रात्री झोपण्यापूर्वी खड्या आवाजामध्ये म्हणजेच मोठ्या आवाजामध्ये दत्तस्तोत्र व दत्ताची आरती म्हणायची आहे. वाचनामध्ये यांत्रिकपणा हा नको आहे. वाचन हे अगदी तुम्ही मनोभावे करायचं आहे. एकदा संकल्प सोडून पारायणाला प्रारंभ केल्यानंतर ते पूर्ण करणंच तुम्हाला आवश्यक असतं. परंतु जर का मध्येच सोयर किंवा सुतक आल्यास किंवा एखादा दुसरा व्यत्यय आल्यास अशा वेळी परिचिताने यांचे अपूर्ण राहिलेले वाचन मी पूर्ण करतो असा संकल्प सोडून आपल्या घरातील उर्वरित वाचन पूर्ण करायचं आहे. आणि सुतक संपल्यावर घरामध्ये गोमूत्र शिंपडून घराची शुद्धी करून घ्यायची. त्या दिवशी अवतरणिका वाचावी आणि दत्तमूर्ती किंवा दत्तपादुकांवरती अभिषेक करावा. त्यानंतरचा पुढचा नियम हा आहे की ह्या ग्रंथाचं तुम्हाला वाचन करताना महत्त्वाचा नियम पाळायचा आहे, तो म्हणजे ज्या अध्यायाच्या शेवटी कुणाचा मृत्यू झाल्याची हकीकत आली असेल तर त्या ठिकाणी त्या दिवसाचे वाचन हे थांबवू नये. ती व्यक्ती ज्या अध्यायात पुन्हा जिवंत होते तिथपर्यंत वाचन करून मग थांबावे. स्त्रियांनी देखील आपला मासिक धर्म पार पाडून शुचीभूत होऊन श्री दत्तात्रय चरिताचे parayan करावे आणि शक्यतो निष्काम मनाने या ग्रंथाचं पालन हे करायचं आहे आणि याचं फळ हे देखील तुम्हाला आपोआपच मिळेल. तर ताईंनो, हे काही नियम आहेत. श्री Gurucharitra वाचन किंवा पारायणाचे काही नियम आहेत, ते तुम्हाला पाळायचे आहेत. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक शेअर करा.